बघा, शैलजाजवळ 5पाकळ्यांची जेवढी फुलं आहेत त्याच्या निम्मी फुलं तिच्याजवळ 4पाकळ्यांची आहेत. एकूण पाकळ्या 112 असतील तर 4पाकळ्यांची फुलं किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. 5 पाकळ्यांची फुलं, इथं 4 पाकळ्यांची फुलं, हे फुलं आहेत. लक्ष द्या. शैलजाजवळ 5पाकळ्यांची जेवढी फुलं आहेत त्याच्या निम्मी फुलं तिच्याजवळ 4 पाकळ्यांची आहेत. तिच्याकडं 5 पाकळ्यांची फुलं उदाहरणार्थ यक्स आहेत. आता याच्या निम्मी तिच्याकडं 4 पाकळ्यांची फुलं आहेत. म्हणजे ही झाली फुलांची समीकरण स्वरूप संख्या. आता पाकळ्या किती? पाकळ्यांची समीकरण तयार किंवा काढण्यासाठी इथं गुणिले 5, इथं गुणिले 4. या फुलाला 5 पाकळ्या, या फुलाला 4 पाकळ्या, म्हणून इथं गुणिला 5, इथं गुणिला 4. हा गुणाकार 5x sir आणि हा 4 गुणिला x, 4x छेदस्थानी 2. हे झालं पाकळ्यांचं, हे झालं फुलांचं आणि हे झालं पाकळ्यांचं. काय हो समीकरण? प्रश्नामध्ये पाकळ्यांची सर्व फुलांच्या एकूण पाकळ्या 112, पाकळ्यांची संख्या दर्शवली, म्हणून पाकळ्यांची ही समीकरण इथं अधिक स्वरूपात अधिक चिन्ह 4x छेदस्थानी 2 समोर सर्व फुलांच्या एकूण पाकळ्या. लक्ष द्या. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा.
5 दोन्ही 10 एक्स अधिक 4 एक्स छेदस्थानी 2 जसेच्या तसे 112. अंशातील बेरीज 14 एक्स छेदस्थानी 2 समोर 112. 14 एक्स एकटे करा. आता 112 कड जाताना 2 गुणिला स्वरूपात एक्सला एकटं करा. 112 गुणिला 2 कडे जाताना 14 भागीला स्वरूपात हा भाग द्या. बेसाती 14 आणि आता 7 या 7 न 112ला भाग द्या. 7 1 7 उरले 4 झाले 42, 7 सकम 42 म्हणजे एक्सची किंमत 16 प्राप्त होते. एक्स म्हणजे काय तर 5 पाकळ्यांची फुलं किती यासाठी गृहीत धरलेलं चल. याचा अर्थ 5 पाकळ्यांची फुलं 16. प्रश्नामध्ये 4 पाकळ्यांची फुलं किती हा प्रश्न म्हणून 4 पाकळ्यांच्या फुलांचं हे समीकरण पूर्वीचं बरं का, एक्स छेद 2. लक्ष द्या, एक्स छेद 2 हे 4 पाकळ्यांच्या फुलांचं आणि एक्स हे 5 पाकळ्यांच्या फुलांचं आपण समीकरण घेतलं होतं. प्रश्न 4 पाकळ्यांची फुलं किती या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत 16 छेद 2 8 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. 5 पाकळ्यांची फुलं 16, इथं 16 मांडा, याला गुणीला 5 पाकळ्या करा, 16 पंचे 80, याला गुणीला 4 करा, हे 8 फुलं आहेत. याच्या पाकळ्या किती, 8 चौक 32. आता 80 आणि 32 यांची बेरीज 112 यावी येताना दिसते. प्रश्न 4 पाकळ्यांची फुलं किती, त्याचं उत्तर 8 पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.